नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नाचणीपासून एक एकदम Healthyrecipe बघणार आहोत. ती आहे नाचणीची पौष्टिक idli, नाचणीपासून Dosa आणि नाचणीची आंबोळी. या तीन रेसिपी आज आपण एकाच पिठापासून बनवणार आहोत. जर तुम्ही असं पीठ तयार करून ठेवलं तर तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ या पिठापासून नक्कीच बनवू शकता. तर हीच रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत नाचणीपासून अत्यंत Healthyrecipe. ही तुम्ही ब्रेकफास्टला खाऊ शकता, लंचमध्ये खाऊ शकता किंवा डिनरला खाऊ शकता, कधीही खाऊ शकता. तर ती आहे पौष्टिक नाचणीची idli आणि ह्याच पिठापासून आपण बनवणार आहोत नाचणीचे डोसेसुद्धा. तर एकाच पिठापासून आपण दोन पदार्थ बनवणार आहोत. तर यासाठी इथे मी एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम इथे नाचणी घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे ही नाचणी घेतलेली आहे. नाचणी ही व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे, म्हणजेच पाखडून घेतलेली आहे. तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये आपण घालणार आहोत एक कप म्हणजेच दोनशे ग्रॅम नाचणी. आता आपल्याला ही नाचणी साधारणतः दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. तर आता आपली इथे नाचणी ही स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून झालेली आहे. आता आपल्याला नाचणी बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. तर आपण इथे नाचणी बुडेल एवढं पाणी घेतलेलं आहे. यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. यानंतर आता आपल्याला घ्यायचे अर्धा कप उडदाची डाळ, म्हणजेच शंभर ग्रॅम आपण इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. ही सुद्धा स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता आपण ही चांगली दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे. आपली इथे डाळ ही स्वच्छ धुवून झालेली आहे. यामध्ये आता आपण डाळ बुडेल एवढं पाणी घालायचं आहे, कारण डाळ ही आपली फुलून चांगली वर येते. यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. तर आता आपण इथे घ्यायचं आहे अर्धा कप म्हणजेच शंभर ग्रॅम idli राईस, म्हणजे जाडा तांदूळ आपल्याला इथे घ्यायचा आहे. तुम्ही इथे रेशनचा तांदूळसुद्धा घेऊ शकता. आपल्याला हा तांदूळसुद्धा चांगला स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. आपला तांदूळ इथे स्वच्छ दोन तीन वेळा धुवून झालेला आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदूळ बुडेल एवढं पाणी. यामध्येच आपल्याला घालायचं आहे एक चमचा मेथी. हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मेथी घातल्यामुळे काय होतं, idli आपली छान हलकी होते आणि पीठसुद्धा फर्मेंट व्हायला छान मदत होते. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा कप म्हणजेच शंभर ग्रॅम स्वच्छ धुवून घेतलेले जाडे पोहे. इथे मी पोहे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला यावर सुद्धा झाकण ठेवायचं आहे. या तिन्ही गोष्टी आपल्याला साधारणतः सहा ते सात तास या भिजवत ठेवायच्या आहेत. जसं आपण नॉर्मल idli डोस्याचं पीठ तयार करतो तशाच त्याच पद्धतीने आपल्याला हे हे भिजवायचं आहे आणि ह्याचं पीठ करायचं आहे. तर आता आपण सहा ते सात तास हे व्यवस्थित भिजवून घेऊया. सहा ते सात तास तासामध्ये हे व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण एक एक करून हे सर्व वाटून घ्यायचं आहे. तर प्रथम आपण नाचणी वाटून घेणार आहोत. तर त्याआधी आपण या या नाचणीमधलं सर्व पाणी काढून टाकणार आहोत. तर आता आपण ही नाचणी बारीक वाटून घेऊया. आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण थोडी थोडी नाचणी घालून घेणार आहोत. आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत, फार नाही घालायचं आहे. आता आपण हे एकदम बारीक वाटून घेणार आहोत. आपल्या इथे नाचणीचं पीठ हे मस्त असं वाटून झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त असं वाटून झालेलं आहे. आपल्याला एकदम असं मऊसूत वाटायचंय. एकदम आपलं पीठ असं छान गुळगुळीत झालेलं आहे, एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण हे पीठ काढून घेऊया. आपल्याला ज्यामध्ये पीठ आंबवायचंय ते भांडं आपल्याला घ्यायचंय. तर इथे मी एक मोठा डबा घेतलाय. तर आता यामध्ये आपण हे पीठ काढून घेणार आहोत. असं भांडं घ्यायचंय की आंबल्यानंतर ते डबल होतं, तर ते बाहेर येता कामा नये. तर आता आपण अशीच बाकीची नाचणी सुद्धा वाटून घेऊया. आपलं हे सुद्धा नाचणीचं पीठ करून झालेलं आहे. आता आपलं नाचणी पूर्ण वाटून झालेली आहे. आता आपण तांदूळ वाटून घेऊया. तर आता आपण इथे तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण तांदूळ, पोहे आणि मेथी असं भिजत घातलं होतं ते वाटून घेणार आहोत. आपण आता यामध्ये जे पाणी घालणार आहोत ते उडदाची डाळ जी भिजत घातली होती त्यातलं थोडं पाणी घालायचं आहे. फक्त उडदाच्या डाळीतलंच आपल्याला पाणी वापरायचं आहे, कारण जेव्हा आपण उडदाची डाळ भिजत घालतो त्यातले सगळे प्रोटीन्स वगैरे त्या डाळीतले पाण्यात उतरतात, त्यामुळे फक्त उडदाच्या डाळीतलंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर आता आपलं इथे थोडंसं पाणी घालून झालेलं आहे. आता आपण हे छान असं गुळगुळीत वाटून घेऊया. आपले तांदूळ, पोहे आणि मेथीसुद्धा छान बारीक वाटून झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, छान अशी गुळगुळीत एकदम वाटून झालेली आहे. आपण इथे याच भांड्यामध्ये वाटले म्हणून ते नाचणीचे जे बारीक कण आहेत ते आपल्याला यामध्ये दिसत आहेत. आता आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत. आपल्याला वाटताना हे भरपूर पाणी वापरायचं नाहीये, काय पाणी जर जास्त झालं पिठामध्ये तर ते पीठ खूप पातळ होईल आणि मग आपल्या इडल्या या चांगल्या फुलणार नाहीत. तर आता आपण हे मिश्रण काढून घेऊया. ज्यामध्ये आपण नाचणीचं पीठ काढलं होतं यामध्येच आता आपण हे पीठ काढून घेणार आहोत. आता आपण राहिलेले जे तांदूळ, पोहे आणि मेथी आहे हे वाटून घेऊया. उरलेले जे तांदूळ होते ते सुद्धा वाटून घेतलेले आहेत, काढून घेणार आहोत. आपले तांदूळ वाटून झालेले आहेत. आता आपण उडदाची डाळ वाटून घ्यायची. आपल्याला इथे सगळं वेगळं वेगळं वाटायचं, एकत्र वाटायचं नाहीये. आपण इथे पुन्हा मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण ही उडदाची डाळ घालणार आहोत. आपली इथे उडदाची डाळ काढून झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला हेच उडदाच्या डाळीतलं थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. आता आपण ही डाळ मऊसूत अशी वाटून घेऊया. आपली इथे मस्त अशी उडदाची डाळ वाटून झालेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती छान अशी गुळगुळीत वाटून झाली. टेक्स्चर बघा एकदम मस्त असं गुळगुळीत आलंय, अगदी परफेक्ट आलंय. इथे मी मला वाटताना अजून थोडंसं पाणी लागलेलं होतं, त्यामुळे इथे मी थोडं पाणी अजून घातलं होतं. हे बघा साधारणतः आपल्याला एवढीच कन्सिस्टन्सी पाहिजे, ह्याच्यापेक्षा पातळ आपल्याला पीठ नकोय, कारण अजून पीठ जर पातळ झालं तर आपलं नाचणीचं पीठ हे पूर्ण पातळ होऊन जाईल. हे परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे आपली. तर एवढंच आपल्याला उडदाचं पीठ हे पातळ ठेवायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पातळही नाही आणि ह्यापेक्षा घट्टही नाही. ही परफेक्ट आपली कन्सिस्टन्सी आहे, म्हणजे आपलं पीठ आंबायला सुद्धा छान मदत होईल. जर हे पीठ खूप घट्ट झालं तर आपलं पीठ हे व्यवस्थित आंबलं जाणार नाही आणि इडल्यासुद्धा दडदडीत होतील, फुलणार नाहीत. तर आता आपण हे पीठ काढून घेऊया. आता आपण या डब्यामध्ये हे जे पीठ आहे हे काढून घेणार आहोत. हे बघा आपल्या इथे उडदाचं पीठ सुद्धा काढून झालेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे पूर्ण हाताने व्यवस्थित मिक्स करणार आहोत. असं छान हे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हाताने मिक्स केल्यामुळे काय होतं, पीठ हे छान फुलून येतं, व्यवस्थित आंबतं. जेवढं तुम्ही हाताने असं फेटाल तेवढी idli आपली फ्लफी होते, म्हणजेच छान अशी हलकी आणि मौसूत होते. आपलं इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ, जास्त नाही घालायचं आहे, साधारणतः एक टीस्पून मी इथे मीठ घातलं आहे. आता आपल्याला हे पीठ पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, पीठ हे छान फर्मेट होतं. आपलं इथे मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती हे झाकण लावायचं आहे आणि आपल्याला साधारणतः दहा ते बारा तास हे पीठ आंबवत ठेवायचं आहे.
अशा उबदार ठिकाणी ठेवायचं आहे की पीठ हे व्यवस्थित आंबेल. तर आता आपण हे पीठ आंबवायला ठेवूया. तर आपल्या इथे दहा ते बारा तास हे झालेले आहेत. आता आपलं पीठ हे व्यवस्थित आंबलं असेल. आता आपण हे झाकण काढूया. आता आपले दहा ते बारा तास हे झालेले आहेत. आपलं पीठ सुद्धा व्यवस्थित आंबलं असेल. तर आता आपण हे झाकण काढून बघूया. हे बघा किती मस्त पीठ आपलं वरती आलं, एकदम छान आंबलेलं आहे. पीठ परफेक्ट आंबणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता उन्हाळा सध्या सुरू आहे त्यामुळे पीठ हे लवकर आंबतं. तुम्हाला मी व्यवस्थित जवळून दाखवते. हे बघा, हे बघा किती मस्त आंबलेलं आहे. जाळी सुद्धा छान आलेली आहे. याचा अर्थ आपलं पीठ हे परफेक्ट झालेलं आहे. असं जेव्हा जाळी पडते याचा अर्थ आपली idli ही परफेक्ट हलकी होते आणि एकदम मऊ होते. आता आपण हे व्यवस्थित एकदा फेटून घ्यायचंय. हे बघा आपलं पीठ मस्त झालेलं आहे, एकदम परफेक्ट झालंय. हे एकदा परत फेटून घ्यायचं म्हणजे आपली idli आणि Dosa सुद्धा व्यवस्थित होतात आणि idli सुद्धा छान व्यवस्थित फुलली जाते. तर आता आपल्या इथे फेटून झालेलं आहे. आता आपण याची idli लावायला सुरुवात करूया. आता आपण इथे एका भांड्यामध्ये हे नाचणीचं पीठ काढलेलं आहे. यापासून आपण आता idli, Dosa आणि आंबोळी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रथम आपण इथे idli बनवून घेऊया. एकीकडे मी स्टीमर हा तापत ठेवलेला आहे. इथे मी idli स्टँड घेतलेला आहे. याला थोडंसं जास्त तेल लावलेलं आहे म्हणजे idli ही व्यवस्थित सुटते, खाली चिकटत नाही. आता आपण यामध्ये पीठ घालून घेणार आहोत. पीठ एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आता आपण पीठ घालून घेऊया. तर आता आपल्या इथे इडलीचं पीठ हे घालून झालेलं आहे. आता असं मी बाकीच्या इडल्यासुद्धा लावून घेते. आपलं पीठ हे साच्यामध्ये व्यवस्थित भरून झालेलं आहे. आता आपण idli लावायला घेऊया. तर आपला स्टीमर तापलाय, आपण झाकण काढूया. यामध्ये आता आपण हा idli स्टँड ठेवणार आहोत. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला idli ही वाफवून घ्यायची आहे. आपली इथे वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. किती मस्त झाल्यात इडल्या, बघताय तुम्ही, फुलल्यात पण किती छान, एकदम मस्त झाल्यात. आपण हा स्टँड जो आहे हा बाहेर काढून घेऊया. आपण हा स्टँड आता या डिशमध्ये ठेवणार आहोत. हे बघा किती मस्त झाल्यात इडल्या एकदम. आता आपल्याला इडल्या या पूर्णपणे थंड करायच्या आहेत. थंड झाल्याशिवाय या काढायच्या नाही आहेत. गरम असताना काढल्या तर त्या खाली चिकटून बस चिकटून बसतील. तर आता आपण या पूर्णपणे थंड करूया. आता आपली idli ही पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ही idli काढून घेऊया. हे बघा किती मस्त झाली idli. आता आपण ही idli काढून घ्यायची.
तुम्हाला मी जवळून दाखवते. एकदम हलकी झाली आहे बघा, किती हलकी झाली आहे बघा, एकदम मऊसूत झाले. बघताय तुम्ही किती छान झाली आपली idli आणि फुललेली सुद्धा किती मस्त आहे idli. बघा, आपली इथे मस्त अशी नाचणीची idli छान तयार झाली. मी तुम्हाला एक असं तोडून दाखवते. बघा किती मस्त झाले, छान झाले, एकदम हलकी झाली. तर आपली इथे नाचणीची idli ही तयार झालेली आहे. आपण नाचणीची idli तर बघितली, आता आपण नाचणीचा Dosa बनवणार आहोत. हे बघा, परफेक्ट पीठ आहे. मी ते कुठेही पाणी घातलेलं नाहीये, मीठही घातलेलं नाहीये, कारण आता आपलं मीठ आपण पिठात ऑलरेडी घातलेलं होतं, त्यामुळे मीठ इथे मी घातलं नाहीये. पण तुम्ही चव घेऊन बघा, जर तुम्हाला वाटलं मीठ कमी आहे तर तुम्ही मीठ हे घालू शकता. तर आता आपण या पिठापासून मस्त Dosa घालून घेऊया. आपला इथे तवा मस्त तापलेला आहे. आता आपण यावरती Dosa घालून घेणार आहोत. आपण इथे आपलं पीठ हे पुन्हा एकदा मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण Dosa घालायला सुरुवात करूया. व्यवस्थित असा पसरवायचा आहे Dosa, एकाच डिरेक्शननी आपल्याला Dosa पसरवायचा आहे, एकदा उलटा एकदा सुलटा असं नाही करायचं आहे. बघा, हळूहळू आता वरून सुद्धा मस्त असा शिजलेला आहे Dosa, ओला अजिबात कुठेही राहिलेला नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती तूप वगैरे सोडू शकता, पण मी अजिबात सोडत नाहीये. आता आपला Dosa हा कुरकुरीत कसा झालाय हे ओळखायचं कसं, तर हे बघा इथून बाजूने अशा कडा सुटायला लागलेल्या आहेत, म्हणजे आपला Dosa हा मस्त झालेला आहे. तर आता आपला Dosa झालेला आहे. हे बघा, आता आपण हा Dosa जो आहे हा काढून घेणार आहोत. हे बघा, आता आपण असा दुसरा पण Dosa घालून घेऊया. Dosa घालताना गॅस हा कायम बारीक करावा, नाहीतर Dosa हा पटकन चिकटू शकतो आणि जळू शकतो. त्याआधी आपण हे पीठ एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय पुन्हा. आता आपण डोशाचं पीठ घालायचंय, हलक्या हाताने पटापट पसरवत जायचंय, एकाच डिरेक्शननी आपल्याला पसरवायचंय. हे बघा, डोश्याला जाळी सुद्धा मस्त पडली, एकदम छान झालाय Dosa. पहिला Dosa हा बऱ्याच जणांचा पहिला चिकटतो, पण काही घाबरण्याचं कारण नाही. पहिला Dosa सुटला की नंतर बाकीचे डोसे सुद्धा आरामात सुटतात. तुमचा तवा सुद्धा कसा रेग्युलर यूज आहे त्यावरून सुद्धा ठरतं की तुमचा Dosa हा पटकन सुटेल की नाही. माझा तवा हा रेग्युलर यूज होतो, त्यामुळे माझा Dosa हा पटकन सुटलाय, पण घाबरू नका अजिबात, तुमचाही Dosa व्यवस्थित सुटेल. हे बघा, आता हळूहळू डोशाच्या कडा सुद्धा बाजूने सुटायला लागल्यात, म्हणजे आपला Dosa हा परफेक्ट झालेला आहे. Dosa सुटायला लागला की समजायचा आपला Dosa हा झालेला आहे. हे बघा, वरून सुद्धा व्यवस्थित कोरडं झालेला आहे. आता आपण हा Dosa फोल्ड करूया. हे बघा, आता आपण हा Dosa काढून घेऊया प्लेटमध्ये. हे बघा, आपले मस्त डोसे तयार झाले. आपला Dosa मी तुम्हाला जवळून दाखवते.
हे बघा, कुरकुरीत झालंय एकदम. मी तुम्हाला जवळून दाखवते. बघितलं, आवाज ऐकलात किती छान कुरकुरीत झालाय, मस्त कुरकुरीत Dosa झालाय. तर आपले इथे डोसे सुद्धा तयार झालेत. आपले आता डोसे तर तयार झालेले आहेत. तर आता मी याच पिठापासून तुम्हाला आंबोळी सुद्धा करून दाखवते. आपला तवा तर तापलेलाच आहे. यामध्ये आता आपण आंबोळी घालणार आहोत. पीठ पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. आंबोळी ही थोडीशी जाडसर असते. हे बघा, हलकीशी पसरवायची आपल्याला आंबोळी थोडी जाडी करायची. आपली आता आंबोळी ते घालून झालेली आहे. हे बघा, आपल्या आंबोळीला सुद्धा मस्त अशी जाळी पडलेली आहे. बघताय तुम्ही किती छान जाळी पडली. अशी परफेक्ट जाळी यायला पाहिजे. आपलं पीठ हे एकदम परफेक्ट आंबलेलं सुद्धा आहे आणि परफेक्ट झालेलं आहे. idli सुद्धा खूप छान मऊसूद झाले, डोसे सुद्धा छान कुरकुरीत झालेत आणि आंबोळी सुद्धा बघताय तुम्ही किती मस्त जाळीदार झाले. आंबोळीला अशीच जाळी यायला पाहिजे. अशी जाळी पडली की समजायचं आपली आंबोळी ही एकदम परफेक्ट झालेली आहे. आता वरून सुद्धा व्यवस्थित सुकलेलं आहे. बाजूने आता आंबोळी ही सुटायला लागली आहे, म्हणजे आपली आंबोळी सुद्धा झालेली आहे. तर इथे मी गॅस आता बंद करते. आंबोळी ही आपल्याला पलटवायची नाहीये, कारण व्यवस्थित वरून ही शिजलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया. हे बघा किती मस्त जाळी आली आहे, बघताय तुम्ही, एकदम छान जाळी आली आहे. तर आता आपली इथे आंबोळी सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण डिशमध्ये प्रथम हा Dosa काढून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत असा आहे. हे बघा, आवाज सुद्धा येतोय. मस्त असा नाचणीचा कुरकुरीत Dosa आपला तयार झालाय. यानंतर आपण ठेवणार आहोत ती नाचणीची मऊ लुसलुशीत idli. यानंतर आपण ठेवणार आहोत नाचणीची पौष्टिक अशी मऊ जाळीदार अशी आंबोळी. आपली मस्त अशी नाचणीची पौष्टिक लुसलुशीत अशी idli तयार झाली. मस्त नाचणीचा कुरकुरीत असा Dosa तयार झालाय. शिवाय आपण इथे आंबोळी सुद्धा बनवलेली आहे. खूप मस्त झालेत हे पदार्थ, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपली रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली ही रेसिपी नक्कीच पोहोचेल. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कुठले पदार्थ बघायला आवड आवडतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ते मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. हे सर्व आपण एकाच पिठापासून तयार केलेलं आहे. तर आपली इथे नाचणीची मऊ लुसलुशीत idli, नाचणीचा कुरकुरीत Dosa आणि नाचणीची आंबोळी ही तयार झालेली आहे. तर आज आपण याच नाचणीच्या पिठापासून तीन प्रकारच्या रेसिपी बघितल्या. तिन्ही रेसिपी खूप मस्त आहेत, तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. आणि आपली आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.